तर नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे सॅटर्डे, तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ शूट करूया. आणि थोडासा आता उन्हाळा पण सुरू व्हायला लागलेला आहे आणि थोडंसं मी पार्सल घेतलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याआधी ना एक गोष्ट दाखवायची आहे आणि सगळ्यांनाच आवडतं ते. तर काय घेतलं आहे बघा. <laughs> उन्हाळ्याची सुरुवात झाली आणि पहिल्यांदा कलिंगड किंवा टरबूज म्हणा तर आणलंय बघा. असं मस्त असं टरबूज आणलंय. आणि ना तर हे टरबूज आहे ना, तर पहिल्यांदा आलंय आपल्या उन्हाळ्याची ही सुरुवातीला दाजीने आणून दिलंय. तर पोरांना खूप खायला म्हणजे त्यांना वाटते मम्मीने पटकन चिरून द्यावा, पण मी म्हटलं थांबा थोडंसं गार होऊ देऊ आपण, आणि गार झालं का मग खाऊ. आणि हे बघा पाणी सांडलं इथं. आणि हे जे कलिंगड आहे ना टरबूज, तर पहिल्यांदा आलंय आता आपल्या ह्या उन्हाळ्यामध्ये. हे पहिलं टरबूज आहे, म्हटलं चला त्याचा व्हिडिओ पण बनवूया. आणि ना आता मला थोडंसं आहे ना, तर आहे ना आता आहे ना थोडंसं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय, त्याला मी तर खाली ठेवते. आणि ना तर म्हटलं काय खावा, तर हे बघा हे जे पापड आहेत ना, हे बघा खूप असे छान पापड आहे आणि मी काय याच्यातून आणले होते. तर हे बघा हे असे मस्त पापड आणले. आणि हे जे आहे ना उडदाचे पापड आहे आणि हे जे आहे ना फक्त मुगाचे पापड आहे. आता हे मी ना तळून किंवा भाजून काढू, मुलांना विचारते कसे करायचे, तुम्हाला कसे खायचे, तळून का भाजून?
तळून.
<laughs> मुलांना तळूनच आवडतात, जाऊ दे तळून काढते मी. आणि तुम्हाला पण दाखवते. आणि कढई घेते आणि तेल ठेवते. आणि शनिवारचा दिवस अख्खा कामात गेला आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला वेळच मिळाला नाही. आता मी नेमकं कामाचा व्हिडिओ दाखवायचा होता की मी कसं काम आवरते कसं नाही, किती स्पीडमध्ये आवरते कसं, पण काय झालं वेळेस ते व्हिडिओ काढायचं म्हटलं का काम राहतं. आणि मग एक तर काम आवरायची असते, एक दिवस असतो स्वतःला वेळ असतो थोडासा. आम्ही इंस्टाग्रामवरती रील्स वगैरे बघितल्या, एक दिवस म्हटलं जाऊ दे तेवढासा, मग म्हटलं नकोच व्हिडिओ, तर म्हटलं चला आता बनवूया. तर मग मुलं म्हटले मम्मी आपल्याला पापड तळ, म्हटलं चला मस्त पापड तळू आणि या तुम्ही पण पापड खायला. आणि हे अशी मुगाची पापड खरंच खूप छान लागते मिळाले त्यांना. हे मी आमची तर के स्टाईल आहे ना तिथून आणले, तर 90 रुपयाला मला 2 पुडे मिळाले आणि याच्यात भरपूर सारे पापड आहे. तर 200 ग्रॅम पापड आहे, 200 200 400 ग्रॅम पापड मिळाले मला 90 रुपयाला. हे दोन मिळाले, एकावर एक फ्री आहे. तर हे असं शहरामध्ये असा थोडाफार फायदा होतो, गेलं का भरपूर काही गोष्टी मिळतात. आणि मला अजून पापड वगैरे उन्हाळा काम पण करायचं आहे, चालू आहे. 2-4 दिवसानंतर स्टार्ट करू. आणि तुम्हाला सुद्धा छान छान असे blog येणार आहे, तर कंटिन्यू blog बघत राहा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा, कारण लाईक केलं ना तर मोटिवेट मिळतं जरा व्हिडिओ बनवायला. आणि दीदीने बनवलेले व्हिडिओ पण कसे वाटतात ते पण सांगत जा. आणि दीदी, मी थोडंसं सामान घेतलेलं आहे, मी 5 मिनिटात दाखवायला लावते. दीदी आपलं घेऊन ये बा तेवढं <laughs> खाली उतर. तर बघा आता मला म्हटलं मम्मी मला कुरडाई पण खायची, कोणते घे काढ.
अजून पापड इथं.
तर मग आता जाऊ द्या, खायचंच आहे मुलांना तर तळीते एखाद्या दिवशी 5 कुरड्या बसल्यात.
अयो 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 अयो.
कुरड्या पण संपल्या माझ्या बघा. आणि ह्या कुरड्या आहे ना मी म्हणजे घरी करेल नव्हत्या, मी करून घेतलेल्या, बनवून घेतलेल्या होत्या आणि खरंच खूप छान होत्या आणि इतक्या मस्त टेस्टला होत्या का बस. आणि हे जे तांदळाचे पापड आहे ना, तर हे का, आणि हे बघा खारुडी, ही खारुडी आहेत ना आईनं दिली होती मला आणि खरंच अशी कच्ची पण खायला आहे ना खूप छान लागते. आणि खारुड्या कोणाला कोणाला आवडते नक्की सांगा. आणि आईला मी सांगणार आहे मला बनवून ठेव, कारण खारुड्या तीच लय छान करते. आणि हे तांदळाचे पापड पण मला आईनंच दिले होते, लय मस्त लागत आणि एकदम फुगत आहेत. तांदळाचे पापड मीच बनवणार आहे, पण खारुडे मी आईला बनवायला लावणार आहे.
मागच्या आपण म्हणले होते ना,
हा मागच्या वेळेस आम्ही खूप सारं बनवलं, मागच्या वर्षी नाही त्याच्या मागच्या वर्षी बनवलं होतं मी. आणि आता ह्या वर्षी मी सगळं बनवणार आहे हळूहळू आणि प्रत्येकाचा व्हिडिओ पण बनवणार आहे. आणि पापड थोडे जास्त बनवते मी.
मागच्या माझा पाऊस होता मागच्या.
आणि मी masala papad तयार करते तर तो सुद्धा बघा तुम्ही. आणि मुलांना पण पापड बनवून देते आणि तुम्हाला दाखवते. आणि नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवून खा, लय छान लागतो खायला. आपल्या चॅनलवरती अगोदर पण एक शॉर्ट व्हिडिओ आहे masala papad बनवलेला, तर आता पुन्हा एक बनवीन मी. मला असं वाटतं हे जे सगळं तळेल आहे ना एखाद्या डब्यामध्ये ठेवू आपण, आहे की नाही? वाटीत ठेवते सध्या. पापड कुरड्या तळून ह्या वाटीमध्ये ठेवते आणि मग डब्यामध्ये भरते. आता तेल चांगलं तापलंय, ताव आलंय तेलाला. आणि कुरडाई बघा केवढी होती, तरी थोडंसंच तेल घेतलंय मी. बघा किती फुगली. आणि खरंच लय छान कुरडा आहे, खायला पण खूप छान लागतात. आणि दीदीला लय कशी कुरडाई आवडते तिथे?
थोडीशी काळसर म्हणजे असं लाल लाल झालेली.
लाल लाल झाली.
मला पण थोडी कच्ची.
दादूला पण तशीच आवडते. त्यांना अशी थोडीशी ना जास्त जास्त वेळ तेलामध्ये तळेल, थोडंसं तांबूस रंग झालेली कुरडई.
एक कर बरं तशी माझ्यासाठी.
दोघं
मला पण.
तर ह्या बघा अशी कुरडाई दीदीला आवडते.
हा.
आणि तिच्या नादाने मला पण आवडायला लागली, दादूला आवडायला लागली अशी कुरडाई.
स्टार्टिंगला मलाच आवडत होती. ते दिसताना पण किती भारी दिसते.
आता दादूला एक तशी लाल करते. आणि कुरडाया बघून तुम्हाला पण खावा वाटले असणार आहे <laughs> होत असं. आणि मी ना ऑनलाईन घेतलेले पार्सल आणलं का दीदी?
हम्म?
पार्सल थांब 5 मिनिटं.
हम्म.
आता एवढं तळून घेते आणि तळल्याच्या नंतर मी दाखवते. खूप छान वस्तू आणले आणि तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की तिथूनच घ्या, खूप छान म्हणजे येतं आणि इतकी भारी वाटते ना कबास, तुम्हाला सुद्धा आवडेल. कुरडायला आहे ना खूप तेल लागत. तर आता आहे ना मी काय करते, हे बघ ही खारोडी तळली आहे आणि हे मुगाचे काही ना उडदाचे पापड आहे ना तळते आणि तुम्हाला masala papad बनवून दाखवते. आधी काय करते, एक एक पापड तळून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर ही बघा ही खारुडी आहे अशी खूप छान लागते खायला आणि तेवढी एकच राहिली. <laughs> आता हा बघा हा कोणता आहे, उडदाचा पापड आहे, हा उडदाचा आहे. आणि हा मुगाचा आहे.
दोन्ही सारखेच दिसते ना?
हा सेम आहे पण टेस्टला वेगळी
वेगळे दिसत तसं नसतं.
म्हणूनच जग फसतं. आपले व्हिडिओ चांगले असतात पण कुणी बघतच नाही. आणि चॅनल आहे ना माझं एका फ्रीज झालेलं आहे, त्याला अनफ्रीज करायचा प्रयत्न करते मी, आता कधी होईल तर हो. आणि चॅनल फ्रीज झालं ना अजिबात इम्प्रेशन जात नाही. खूप मेहनत करते मी अनफ्रीज करायचा, कारण काय झालं जशी मी क्लास घ्यायला लागले ना व्हिडिओज बनवत नाहीये. तर आता मी ना तुम्हाला masala papad बनवून दाखवते. आणि मांग आहे ना मुलं खेळतात आमच्या घराच्या मांग, त्याच्यामुळे आवाज येतो त्यांचा. मग बाकीचे पापड तळते आणि एक तांदळाचं पापड पण तळून दाखवते तुम्हाला मी. बघा किती फुगवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल सगळ्या पापडांचा.
हे आईनं दिलेलं आहे मला तांदळाचा पापड. आता उन्हाळा झाला ना, उन्हाळा सुरू व्हायला लागला का असं काहीतरी चमचमीत खावं वाटतं. मुलांचा आवाज येतोय. तर आता मी ना masala papad बनवून दाखवते.
एवढ्या ह्याच्यातच एवढं फुल टम झालं.
मला सगळ्यात जादा हा पापड आवडतो कधी कधी. मला आवडतो.
आणि masala papad बनवायचा आहे ना, काहीच नाही, कोणता हे पापड घेतलं ना, ह्याच्यावर काय करायचं, फक्त थोडंसं लाल तिखट टाकायचं, तुम्हाला जसं आवडेल तसं. ज्यादा झणझणीत वाटलं तर झणझणीत, थोडासा मसाला, आपला घरगुती मसाला टाका, कोणता टाका. हे बघा मी हा टाकलाय. आणि थोडंसं मीठ. आणि याच्यावर तुम्ही टोमॅटो काकडी बारीक टाकू शकतात. आणि पुन्हा एक शेव असते ना आपली, बारीक शेव टाकायची आणि मस्त खायचं, खूप छान लागतं. तर मी खाते, मग मुलांना पण देते बनवून, खूप छान. धर दादू इकडं. इकडं. इतकं छान लागतो ना. आणि थोडीशी मिरची कमी टाकली तरी चालतं. कसं आहे?
याच्यात कांदे बारीक कापून पण होईल ना ग?
हा.
नंतर खाईन मी.
आणि त्याच्यापेक्षा भारी ह्या तांदळाच्या पापडाचा तर खूप छान लागतो.
मम्मी
झणझणीत झालं.
असं खात होते ना मी, असं तोडलं ना, ती मिरची उडून नाकात, मी नाकाची आग व्हायला लागली.
तर हे बघा, आता हा तांदळाचा पापड आहे, हा मी बनवलाय, तर लय छान आहे, लय नाही टाकायचं याला, थोडंसं. घे मी दुसरा देते.
<laughs>
तिला दाखव खाताना.
बारीक कर ना. खाते मम्मी. आणि हिला लय चांगलं चुना लागतो नुसतं ताणच ना.
आणि तुला
दीदी बोल ना.
तुला काय लागत?
भाजी चपाती.
आ का, म्हणूनच असं आहे, है ना दादू?
आणि आपण जे खातो तिला कुरड्या पापड कुरकुरे खूप आवडत आहेत. आणि
हा
दीदी जर कुरकुरे खायला लागली की ती येणारच.
हा, कुठून येते काय माहित, तिला लगेच भनक लागते मी कुरकुरे खाते म्हणून.
इतकी छान लागते का बस.
टाका रे टाका.
एका झणझणीत एकदम झणझणीत हिला आता आग इथं.
तर आहे ना आता मी बनवत आहे masala papad. आणि मग मी masala papad म्हटले, दीदी म्हणे आपल्याकडे टमाटर आहे कांदा आहे, मग मी कर मग पापड. तर मी काय केलं आहे तर हे दोन गोष्टी पार्सल घेतलाय आणि आम्ही ओपन पण केल्या. तर ही बघा नायकावरून हे बघा अशी मस्त अशी लिपस्टिक घेतली आहे आणि त्याचा शेड बघा खूप अशी छान लिपस्टिक आहे हे बघा. आणि मी थोडीशी ट्राय पण करून बघणार आहे. बघा कशी आहे, खूप अशी छान लिपस्टिक आहे. आणि हे जे आहे ना तर हे काजल घेतलंय प्लस आयलाइनर. आणि बघा खूप डार्क आहे, हे बघा खूप डार्क आहे. आणि हे सुद्धा आहे का नायकाचंच आहे. हे बघा ना, हे जे आहे ना तर हे काजल आहे आणि नायकावरून घेतले काजल आणि आयलाइनर दोन्ही पण आहे. आणि बघा खूप छान आहे आणि महाग पण तेवढंच आहे, पण क्वालिटी पण छान आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तुम्हाला याची लिंक देईन. नायका ॲपवरून घेतलेला आहे मी, तुम्ही पण तिथं सर्च केलं तर तुम्हाला मिळून जाईल. आणि हा शेड आहे तर काय स्ले कॅश कॉशन का काय नाव आहे, तर खूप छान आहे, तर नक्की घ्या. म्हटलं चला दाखवूया. आणि लिपस्टिक बघा कशी वाटतेय, तर म्हटलं अगोदर तुम्हाला हे शेअर करूया. तर आहे ना ते प्रोडक्ट बघितले तुम्हाला आणि आवडले असेल तर नक्की घ्या. आणि आता मी बनवत आहे masala papad आणि दीदीने लगेच सगळं तयार केलं. मग मी तू बनवच म्हणे masala papad, म्हटलं ठीक आहे. तर मी ना हे बघा थोडंसं किंचित आहे ना लाल मिरची पावडर, त्याच्यावरती थोडंसं टमाटर आणि ना हां सॉरी कांदा आणि ना कोथिंबीर नाही आमच्याकडं, जाऊ दे आता तुम्ही कोथिंबीर भरपूर टाका, छान लागते.
कांदा.
आणि कच्ची कोथिंबीर पण खाल्ली पाहिजे. काकडी पण नाही, काकडी पण टाका तुम्ही. आणि स्मॅशरने बारीक करा, म्हणजे काय होईल ते काय म्हणते का त्याला,
मॅशरच.
हां स्मॅशरच म्हणतात, त्याने बारीक करा. हे बघा अशी दादू म्हटलं मम्मी मी मला माझ्या हाताने बनवणार आहे. आता हे असं टाकलं ना ह्याच्यावरती का थोडंसं मीठ टाकायचं की ज्यामुळे का होईल हे टमाटा आणि कांदा फिक्क फिक्क नाही लागणार. थोडंसं किंचित मीठ टाकलं आणि बारीक शेव नाही मिळाली आम्हाला, थोडासा फरसाण टाकलाय. हां, आणि आता हे दीदी तुम्हाला याच्यावर अजून थोडीशी मिरची टाकते की ज्यामुळे काय होईल थोडीशी अजून चांगली टेस्ट येईल तिखट. आणि बघूनच तोंडाला पाणी सुटते असं झाले कधी खाते मी. तर आता हे दीदी खाऊन दाखवेन तुम्हाला. तर दीदी ये रे बा, दादू कधी खाय.
तो मसाला कोणता असतो का?
मटन मसाला, चाट मसाला.
तो पाहिजे होता, लय भारी लागला असता. याच्यात पण लय भारी लागते.
कसं आहे?
लय भारी. असंच बघ.
खूप छान आहे ना? कसं आहे?
खूप छान.
<laughs> आता मी मला बघा असा masala papad बनवलाय आणि नक्की बनवून खा.
चला मी मला बनवतो.
हे बघ मम्मी, मला परत बनवून घेतलंय, मला अजून आवडलं म्हणून. आणि याच्यात मी माझ्यानुसार सगळं टाकलं असं मिरची ते. आणि दादू माझ्या चिडलं कारण मी त्याच्या याच्यात जादा मिरची टाकली होती.
दादू
हे काय? हे कोणी खाल्लं?
नाही.
अजून मी का मला काय नाही. लय मोठं आहे.
मम्मी मी आता याला थोडं वेगळ्या स्टाईलने खाते. मी काय करू माहिती का, याच्यात अजून एक पापडाचं भुगा टाकीन आणि भुगा करून चमचेने खाईन. मला अशी का बघत आहे?
दादू बघ ना कसं खातोय.
आता लय गरम आहे, लय गरम आहे आता.
एक टाक टाक.
गरम आहे ना, होऊ दे ना मग गार त्याला.
फ्रीजमध्ये ठेव, फ्रीजमध्ये ठेव ना, लय गार होईन.
ऊन कापेले हा, ऊन कापेले अजून गार होईल लय.
काही नाही होत त्याला. फ्रीजमध्ये ठेव. बघितलं किती तिखट आहे?
मी केलं.
सगळ्यांना तिखट लागलं, ते कोणीच नाही खाणार, अख्खं मी खाणार आहे. आता बघू कोण येतो.
मी होतो.
ए खाऊ दे ना दिदू, खाऊ दे.
अरे, तू अजून एक चमचा आणला तुझ्यासाठी.
<laughs> मला नाही खायचं आता, तुम्ही दोघंच खा. कसं दादू कसं आहे?
अरे तसं नाही आहे. अरे तिखट लागलं म्हणजे आता कसं खायला आला?
ए त्यात हे पापड कुस्कर छान लागल.
दादू, कसं आहे दादू?
ना, मी याला मिक्स करते.
तिखट.
आणि पण खायला कसं लागते?
तिखट कसं आहे? तिखट तरी खाते.
खा मग आता.
खाणं भावना भावना.
आता बघा, मी कोरियन स्टाईल मध्ये खाते.
खादडे.
तर हे बघा, टरबूज बघा दादूने कसं काढून घेतलंय अर्ध.
मुझे भी ऐसा ही लगता है, लेकिन बीस उससे बड़ी बात यह है कि लॉर्ड ग्रैंड के यूनिवर्स
असं आहे.
आणि आता पण प्लेट घेऊन पुढची एवढं खाऊन पण.
पहिल्यांदा टरबूज खातोय ना आता.
ये तो और भी ज्यादा खतरनाक है।
किती दिवसांनी खातो. मला दोन तीन चांगली दी कापू कापू चांगले.
हा का?
मग चांगली दी ना, एवढे पातळ.
डिस्ट्रॉय करते रहेगा
चांगली दी थोडे.
ग्रैंड कहता है, ठीक है,
मी खाणार नाही हा. मी तुझ्याच खातो, उचलून घेऊन जाईल.
नको खाऊ, नको खाऊ.
हा, हेच उचलून देतो मग.
कहता है कि लॉर्ड जेनो कहीं पूरे मल्टीवर्स को तबाह ना कर दे सोचता है।
तर ना आता.
मुझे लगता है कि लॉर्ड जेनो को कुछ सबक सिखाने की ज़रूरत है।
हे काय आता एवढं पातळ? तुझाच खाणार.
बिना सबक सीखे हम
दादू,
रडायला आता.
यूनिवर्सेस को तबाह करना या फिर डिस्ट्रक्शन फैलाना नहीं छोड़ेंगे।
गोल कापायचा
बीस कहता है, लॉर्ड ग्रैंड, लेकिन क्या आप चाहते हैं हम लॉर्ड जेनो के ऊपर हमला करें?
कापता ये नाही तर मला.
तो ग्रैंड कहता है, नहीं, उनके ऊपर हमला करके उनको सबक नहीं सिखाना है, बल्कि हमें एक ऐसा प्लान बनाना पड़ेगा जिससे कि लॉर्ड जेनो का चेंज हो जाए
हा, बाद झाला आता.
कवर मन नाही भरायचं त्याचं.
नेचर। तुम तो जानते ही हो ना, लॉर्ड जेनो भले ही रूलर है मल्टीवर्स के, लेकिन उनका नेचर काफ़ी ज़्यादा चाइल्डिश है।
असं दिवस नाही बरं.
आपल्याला एवढंसच,
धर तुला.
इसीलिए मुझे लगता है कि हमें एक
एवढंसच पण.
बघ ना केवढं आहे.
प्लान को एग्जीक्यूट करना पड़ेगा जिससे कि
आणि त्यांनी अख्खं घेतलं.
हे बघ एवढं आहे.
लॉर्ड जेनो का नेचर ठीक हो सके मल्टीवर्स के वर्ल्ड
हा.
आणि हे मला बस.
और वो डिस्ट्रक्शन से क्रिएशन की तरफ बढ़े।
या टरबूज खायला.
मला एकच मोठं द्या ना मग.
इसके बारे में मैं सोच लूँगा।